आता बघूया दोन दिवसांपूर्वी झालेल्या चकमकीत माओवाद्यांचा सर्वोच्च नेता गंगना उर्फ बस बसवराज बसवराजूला सुरक्षा दलाने ठार केलं होतं आणि चकमकीच्या ठिकाणी बसवराजूची डायरी जवानांना सापडली आहे. त्यात त्याने सहकाऱ्यांच्या नावाने संदेश लिहिला. आत्मसमर्पणात माओवाद्यांचं पथक डीआरजी म्हणजेच डिस्ट्रिक्ट रिझर्व्ह गार्ड याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. गंगनाने लाल रंगाच्या शाहीने हे पत्र लिहिलंय, तुम्ही जिथे आहात तिथेच लपा, तुम्हा सगळ्यांना शोधून डीआरजी म्हणजेच डिस्ट्रिक्ट रिझर्व्ह फोर्सवाले मारून टाकतील असा उल्लेख गंगाना यांनी केला. आत्मसमर्पण केलेल्या माओवाद्यांना सोबत घेऊन डीआरजीची दोन हजार आठ साली स्थापना करण्यात आली होती आणि या डीआरजीची मोठी दहशत गंगनाच्या मनात होती हे त्याच्या डायरीतून निष्पन्न झालं. दरम्यान या पत्रामध्ये बसवराजूने नेमकं काय लिहिलं होतं पाहूयात, त्यावरती एक नजर टाकूयात. त्यातला मजकूर काय बघा, तो काय म्हणतोय, तुम्ही कुठेतरी जाऊन लपा नाहीतर डीआरजी तुम्हालाही शोधून मारून टाकतील. बघा तो असं म्हणतोय की प्रिय कॉम्रेड, तुम्ही कुठेतरी जाऊन लपा नाहीतर डीआरजी तुम्हालाही शोधून मारून टाकतील. यावरनं बसवराजूच्या मनात डीआरजी बद्दल किती मोठी दहशत होती हे दिसून येत आहे.